बारामतीत वादळी वाऱ्यामुळे घराचं मोठं नुकसान झालेलं आहे. बारामती तालुक्यामध्ये बाबुर्डीमध्ये काल वादळी वारा झाला आणि त्याच्यामुळे घरांचे पत्रे उडालेले आहेत. घरातील वस्तू आणि अन्नधान्याचं मोठं नुकसान या अवकाळी पावसामुळे झालेलं आहे. बारामतीमध्ये सोसाट्याचा वारा होता. या वादळी वाऱ्यामुळे घरांचं मोठं नुकसान झालंय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. संसारोपयोगी सगळ्या वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. प्रतिनिधी जयकुमार जाधव यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. जयकुमार, ज्यांचं नुकसान झालंय त्यांना काही मदत मिळणार आहे का? त्या दृष्टीनं सध्या काही पावलं उचलली जात आहेत का या ठिकाणी?
रिद्धी, काल बारामती तालुक्यातील बाबुर्डी या परिसरामध्ये काल अवकाळी वादळी वारं सुटलं होतं, जोरात वादळ सुटलं होतं. बारामती संपूर्ण शहरामध्येच वादळी वाऱ्याचं पाऊस देखील पडलेला आहे. परंतु त्या बाबुर्डी गावातील जे 2-3 शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या घराचे छप्पर देखील त्या ठिकाणी उडून गेलेले आहे. या वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. गावातले ते महानवर अशोक मारुती डेपरे, बाळू गणपत नाळे, दादा माणिक गायकवाड असे या शेतकऱ्यांची नावं आहेत ज्यांच्या घराचे पत्रे देखील त्या ठिकाणी उडून गेलेले आहेत.
जी.
आणि ज्यावेळेस वादळी वारं सुरू असताना विजेचे खांब देखील पडले, यामुळे गावातील काही तास त्या ठिकाणी वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. आणि या संपूर्ण झालेल्या घटनेवरती गावच्या तलाठी सुरेश जगताप यांना तहसीलदारांना ती माहिती दिलेली आहे आणि यावरती काहीतरी त्यावरती कारवाई करून तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना.
निश्चित जयकुमार, आणि या सगळ्यांना तातडीनं मदत मिळणं सध्याच्या क्षणाला फार महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.